काय आलं, सगळ्यांचा आवाज एक झाला, त्याच्यामुळे मी हले हले ऐकलं.
आल्या आल्या नव.
मग
आल्या आल्या.
आल्या आल्या या माझ्या चार मुली.
आल्या आल्या. वा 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 वा, सुंदर मुली आहे.
काय सुंदर मुली आहे, एका चढी एक.
काय सुंदर मुली आहे, या कचडी एक.
वा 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 वा, आई तेवढी सुंदर तर मुली काय सुंदर असणार आहे.
मग तिची आई किती भारी असन.
हा?
मग
हीच आहे.
ही आई आमची.
ही आई आहे.
हा.
एवढ्या पुरी झाल्या, अशी झाली ना मग.
तुला काय खाता येत नव्हतं का?
साध्या झाल्या का?
या चारी चारी तुझ्या आहे का?
टोंगळ्याच्या टोंगळ्या जलमल्या मला.
या चारी पोरी तुझ्या आहे का?
या चारी पुरी माझ्या.
तुझ्यावाल्याच आहे का?
हो, मग काय ग्रामपंचायतच्या आहे का?
हो हो.
माझ्याच पुरी म्हणेन तुझ्या आहे का, तुझ्या आहे का विचार.
म्हणजे चारी मुलीच झाल्या बा, मुलगा नाही झाला.
मला मुलीच झाल्या, टोंगळा झालाच नाही.
नाही होणार.
का नाही म्हणणार?
नाही, पोरीची पाखी लागेल होती ना.
ऑपरेशन केलं.
हा, सुंदर मुली या माझ्या चार मुली, 4 महिन्यातल्या चार.
वा वा वा, सुंदर मुली आहे तुझ्यावाल्या, एकदम भारी. वा वा, चार मुली. कोणची जाती?
काय झालं?
हिला काय आकलीच भाग आहे काही?
अरे झालं काय?
ही कस काय म्हणली 4 महिन्यातले चार?
अरे 4 महिन्यात 4 महिने तुला काही वाईट वाटून घेऊ नको मामा.
म्हणजे
4 महिन्यातला 4 म्हणजे साल बदलून, वर्ष बदलून, दिवस बदलून, तारीख बदलून, वार बदलून, मग सगळंच बदलून.
म्हणजे वर्षाच्या वर्षाला.
हा,
टाइम बदलून, सगळं वार बदलून, वेळ बदलून, टाइम बदलून, तास बदलून
लय करू नको, लय बाई कनश मरशील तू.
सगळं बदलूनच बदलूनच.
वय लय करायचं काम नाही.
तशा पुरी झालेल्या आहे.
वा वा वा, म्हणजे आता तसे नाही वर्षाच्या हा
हा पूर्व याला सांगा कोण किती दिवस घेतो, कोण कधी बाळातीन होतो. ऐक सर, त्याला म्हणा ऐक, ए
ऐक रे बाबा, कोण कधी बाळातीन होत, कोण
हा
ऐक म्हणा,
किती महिने घेत, कोण काय करत.
ए, ऐक रे बुट्ट्या, ऐक ऐक.
काय
तुला उचित आडबाई बोलती.
ऐक ए, काळ्या नकट्या नाकाच्या ऐक.
हाय काय नाक पळवानी हिच डस मशीन पाय दिल.
ए जाड्या ऐक.
ऐक म्हणा, ऐक त्याला म्हणा ऐक.
वाळेल बाई बोलती, वाळेल बाई.
जो जो तोंडे इचकल खोपिया
सरळ खानदान असंच आहे का तुमचं?
कसं उलट पालटच का?
हे नुसतं असं नुसतं आणि धावतच नुसतं.
नाकातच गुडका घालीन तुझ्या वाल्या.
होईन होईन ते होईन.
गुडगा
वा वा वा
जो जो तोंडे हा ऐक म्हणजे त्याला ऐक.
गुडगा नाकात घालती का? तू सांग ना.
पुढे हात करा पुरी होत त्याला सांगा.
अगं तू सांग.
3 वारामध्ये, 1.25 महिन्यात, 2.5 महिन्यात,
बेटकुळी जाणती, सस जाणत, मांजर जाणती,
5.5 महिन्यात, 9 महिन्यात, 10 महिन्यात, 12 महिन्यात, 12 वर्षात आणि 15 दिवसात
शेळी जाणती, गाय जाणती, म्हैस जाणती, घोडी जाणती, वाघीण जाणती, गोगल गाय जनती.
बाबू लय जनावरचा कोर्स आहे काय?
फुगली दर्ग तिला, दर्ग फुगली ती.
चिटकशीन तू. वय
ए मम्मी,
लय जनावरचा कोर्स आहे ना.
आ तुला काय माहितीये का?
सगळे बाळातपण माझ्याकडे.
काय आलं
ते रात्रभर जागरण करते, दिवसभर लाल गात पडेल राहती.
ये का
हा,
स्पेशलिस्ट बाळातपण मग करते मी.
जनावरांचं?
हा
पहिले काय डॉक्टर होते का बाबा?
नाही नाही,
तुझं
दाईनीशिवाय काम होत नव्हतं मग ते का
दायनीशिवाय काम नव्हतं.
तुझं
ते ना गायची बाईची चिडी मुंगीची काय असं नसं सगळ्याची दाईन होती ती.
हा तुझं सुद्धा बाळातपण मीच केलं असं.
माझी आई काय गाय होती का?
तू नाही बाळातीन झाला का?
मी बाईला झालो.
असं झालं का?
हा तू जनावरांची आहे, बरोबर का नाही?
हा हा
बरं जाऊ दे बाई, मला काही घेणं नाही.
हा बरोबर आहे.
तुम्ही कसे असू द्या. त्याच्यात लहान मोठं कोण आहे?
मी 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 मी
लहान मोठं
कोण?
थोरली.
हा ती थोरली. वा
मी वडील, मी मोठी, मी सगळ्यात मोठी.
हीच सगळ्यात मोठी मला. फक्त हिच्या वेळेस ना दुष्काळ पडला होता.
72 सालातली काय ती?
कॉम्प्लेन पाच तिला.
कळलं ना?
ही काय म्हणली?
मी थोरली, वडील, मोठी, ती सगळ्यात मोठी.
वा. तीच आज झाली असं माहिती आहे मला.
हे मग. तरी नाही बेश पावडर पाहिजे तिला.
वा वा वा. तुला काय तुला काय विचारलं तर राग येईन का?
काय मारायच्या बेतात होती का काय बाई शिपाटर बाजू? आता कसला राग येणार आहे म्हातारीला?
का ग?
नाही नाही, मला राग नाही येत
राग नाही यायचं ना?
नाही.
अजिबात नाही. I don't know राग.
he ही थोरली, ही मोठी, ती सगळ्यात मोठी, ती सगळ्यात मोठी. या भाद्रपद महिन्यात झाल्या का?
कुत्री दिसती, कुत्री दिसती. हा?
बाई, राग मानायचं काम नाही आहे.
का?
कुतडी अशी पुढं राहते आणि तिच्या मग असंच गोळा करतो, लहान मोठं काही समजत नाही.
तुझ्या काय डोळ्याला भात बांधला का तुला लहान मोठं छोटं कळत नाही?
छोट नाही नाही, मला वाटतं कुतड्यासारखं असून काही नाही.
ए? हा, कुत्र्या लहान मोठं कळत नाही का तुला?
कुत्री म्हणतो ए, कुत्री म्हणतो, कुत्री म्हणतो आम्हाला.
सगळ्यात छोटी ओळखायला पाहिजे ना.
मला कुत्री म्हणतो, मला कुत्री म्हणतो का?
कोणला? नाही नाही,
पुरी चावत्याला
हा हा, ती कुत्री आहे.
जाऊ दे.
काय लहान सगळ्यात छोटी.
लहान ओळखायला पाहिजे सगळ्यात. सगळ्यात छोटी ओळखायची ना. त्यात काय अवघड आहे एवढं?
सगळ्यात छोटी.
काय अवघड आहे?
मग सगळ्यात कोणी सांगन, हे लेकरू सांगन, लहान कोण आहे?
हा, एवढं एवढं पोरग सांगन लहान कोणतं मोठे कोणतं हे लेकरू सांगन.
सगळ्यात छोटी मला ही वाटती.
अरे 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 अरे,
कोण मी?
मग
तुझ्या आईचा गाजर बाहेर घेतोय रताळ्या.
लयच गा हा?
तुला मी लहान दिसू राहिले का आता?
अरे हा एवढा मोठा ठोकळाच्या ठोकळा आणि तू तिला लहान म्हणतो.
मी म्हणलं जास्त तोंड हिलाच आहे.
हा वर कॅबिन काय पाहतो, खाली टायर पाय ना.
मग
किती कसले कुठंही सटका त्यात.
जर का तू टायर खाली जर सापडा नाही इच्छा.
डायरेक्ट उठी लागन उठी.
माझी
हा
हा
ते म्हणजे घाटाला सापडलं पाहिजे, असं असं सापडलं पाहिजे.
हा हा
हा, उठीच.
उटी नाही लागायची, डायरेक्ट चुटी
मग सुटी.
रसच बाहेर.
रसच, ब्रेक सुद्धा लागणार नाही.
आणि तू कोण आहे?
ए बाबा, तू इथं का उभा राहिलास?
तुम्ही कुठे निघाल्या?
मथुरे बाजारला.
मथुरे बाजारला.
हो.
एक काम करा, आमच्या देवाची सेवा करा बाई.
काय करायचं? कोण तुझं देव?
कोण देव?
कसलं देव?
हा कुठून उठून आला आता?
पिसळेल कुत्र कसं पळत?
कोण आहे तू?
काय मला मला म्हणतो शांत बाई, तुला म्हणतो चूप.
शांत. मी पण फुगवतो मग आता बघू.
कोण आहे तू? कोण आहे पण हा?
कोण आहे म्हणजे? तुम्ही ज्या रस्त्याने चालले ना बाई, मालक आहे त्या रस्त्याचा तो.
हा,
यो रस्ता नीट कर ना, रस्ता नीट नाही करता आला, रस्ता नीट कर ना तो.
रस्ता नीट कर,
हा?
काय एवढी खडखड एवढी पार कुठल्या कुठून निघायचे? रस्ता नीट कर. पुढच्या वर्षी डांबर टाकेल दिसलं पाहिजे.
कर ना रस्ता, रस्ता नीट कर ना.
हा?
जो चल तोंडे हो, लाज नाही वाटत? हा टिके हो पावले कुठे तुले चालले बोंबलं तिकडं.
मी आली आहे हो.
तुमची चूक.
हा ते डांबराचं कुठं डांबराचं?
टिपडं तिकडे उभे जाऊ दे.
हा
मग अरे ओळखायला काय तुमच्या कपाळावर बोर्ड आहे का?
तुम्ही ज्या रस्त्याने चालले ना, हे ओळखलं.
ओळखलं ओळखलं बाई, म्या ओळखलं, म्या ओळखलं या दोघायला मी ओळखलं ओळखलं.
बर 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 बर.
तुम्ही सिन्नरच्या टोल नाक्यावर होते ना?
काय काय?
सिन्नरच्या टोल नाक्यावर एक गतिरोधकच्या मागं होता, एक टोल नाक्याच्या पुढं होता.
हा, आम्ही दोघं होतो का?
हा, आज कपडे कसे काय बदलले तुम्ही? इकडे कसे काय डुबेरला कपडे बदलून आले?
मग तू का त्यांना त्या साड्या नेसून यायला येत होती का?
नाही, यानं तर गाऊन घालेला होता.
आणि त्यांना
आणि त्यांना मॅचकी.
मॅक्सी नाही, मॅक्सी म्हणतात.
हा, आणि खुशाल आमची गाडी आलो नाही म्हणे, ए मंदाबाई दे 10 रुपये.
हाणू नको, हाणू नको.
हिला आहे ना आखडून बांध.
काय झाल्या?
हिले पंचायत करू. आम्ही काय 7 रुपये 12 नाही काय हे?
मग
अरे पण मग तुम्हाला नाव गाव काय आहे का नाही?
तुम्ही ज्या रस्त्याने चालले
7 रुपये 75 पैसे असतील.
बाई, सरळ सांगतो, हिले वाढवा दिसती, हिला माणसाची पारख नाही.
अरे नाव असेल ना बाबा. हा. ए म्हातारे गप ग. नाही नसू.
हा हा, तुला नाही कळायचं तसं.
तुला नाही कळायचं.
तुला ना देवाला सांगावं लागन, तुला दर्शन द्यावं लागन लिंगाचं.
दर्शन.
तेव्हा तुला कळन.
हा,
शिवलिंग.
शिवलिंग हे स्वतः कृष्ण भगवान तुमच्या समोर उभे.
आता काय करावं बया?
देवा ऍक्शन मध्ये उतरा.
यो कृष्ण आहे का?
कृष्ण शाळा मागचा आहे का तो देवा? हा हे बघ, नीट पाहता.
लागला वाजायला. पाहू नको, हळूहळू. मला वाटलं कुरडाई टाकी तो खाली काय.
आणि बाबा हा कृष्ण, आणि तू कोण रे?
हा कृष्ण, मी स्वतः बळीराम बाई.
तू बळ्या.
हा,
बळ्या नाही,
हा,
हिला सरळ शिकलेलं नाही बोलायचं.
बळीराम बळीराम. बरं तुम्ही इथं का उभे राहिले?
आमची सेवा करा बाई, तुमचा जाण्याचा रस्ता मोकळा.
तुमची सेवा केली मी असं ना?
हा
मग नक्की जाऊ देशाल ना?
नक्की लगेच झाला.
बरोबर, लगेच तुमची सेवा करते.
या कुठेवर या.
सरक ना.
Hello hello hello. कशी जाऊ मी आ, कशी जाऊ, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
हा अडवितो कान्हा अडवितो कान्हा कान्हा कान्हा, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
रोज सकाळी मागे येतो, नको नको त्या खोड्या करीतो. रोज सकाळी मागे येतो, नको नको त्या खोड्या करीतो. आन घेऊनी तुला सांगते, आन घेऊनी तुला सांगते, कृष्ण सख्या जीवना, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी यमुना.
कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
गोकुळ मधली राधा वेडी, तुझ्या नभीचा हा वनमाळी, हा वनमाळी, हा
वनमाळी.
गोकुळ मधली राधा वेडी, तुझ्या नभीचा हा वनमाळी, हा वनमाळी.
हवन माळे.
छंद प्रीतीचा मला लागला, छंद प्रीतीचा मला लागला, माझ्या भोळ्या जीवना कशी जाऊ मी,
जाऊ मी यमुना,
कशी जाऊ मी
मी यमुना,
कशी जाऊ मी यमुना.
कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
राधे राधे. जनी म्हणे हा नंदाचा कान्हा, जनी म्हणे, जनी म्हणे, जनी म्हणे आना कान्हा कान्हा आ आना कान्हा. जनी म्हणे हा नंदाचा कान्हा, नको करू तू भलताच चाळा, नको करू तू भलताच चाळा. हात जोडिते पदर पसरिते, हात जोडिते पदर पसरिते, कृष्ण सख्या नंदना कशी जाऊ मी,
कशी जाऊ मी यमुना,
कशी जाऊ मी,
जाऊ मी यमुना,
कशी जाऊ मी यमुना.
कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
हा अडवितो कान्हा अडवितो कान्हा कान्हा कान्हा, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.
कशी जाऊ मी यमुना, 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 कशी जाऊ मी यमुना.
अडवितो कान्हा, अडवितो कान्हा कान्हा कान्हा, कशी जाऊ मी यमुना, कशी जाऊ मी यमुना.